नमस्कार मित्रांनो, मी सनी माने आणि माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचा खूप खूप स्वागत आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला आज मी अशी व्हिडिओ दाखवणार आहे ती लग्नाची सीझन सुरुवात झाली, तुम्हाला माहिती आहे. प्रत्येक आता या वाराला लग्न लग्न असतात प्रत्येकाच्या घरी घरी घरोघरी लग्नाचा सीझन सुरू झाला आहे. तर आज मी तुम्हाला mangalastaka कसे असतात ते दाखवणार आहे, लग्नाच्या टायमाला बोलतात ते. पण हे स- बाहेरून मागवले होते mangalastaka बोलणारे. आमच्या ovaliye गावातील संतोष चिंदरकर यांच्या मुलीचा लग्न होता सायलीचा. त्या लग्नाला मला काय स्वतः जायला भेटला नव्हता, पण त्यांनी जी मला मंगलाष्टकेची व्हिडिओ पाठवली आहे ना, ती विचार केला मी माझ्या चॅनलद्वारे तुम्हालाही दाखवतो, कारण मी स्वतः बघितली आणि ऐकली तर मला खूप बरं वाटला. आणि तिथे बोलत होते की तिथे जे पब्लिक लग्नाला आलं ना, त्यांच्या प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू होत होता, अशी छान अशी mangalastaka बोलत होते. तर मी असा विचार केला की तुम्हालाही दाखवतो. तर तुम्ही व्हिडिओ बघा, जास्त वेळ घेत नाही. आणि व्हिडिओ आवडते व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला पहिल्यांदा बघता तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. आणि मला कमेंट करून सांगा की कशी वाटली तुम्हाला ही मंगलाष्टकाची व्हिडिओ.
सोनिया आला घरा, प्रथमेश नवरा सायली नवरी, जोडासे सुंदर प्रेमाची उधळा फुले वधूवरा, मंत्राक्षता अर्पुनी आशीर्वाद हा तुम्हा वधूवरा, कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, आ शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, आ
शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान,
आ
शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना, गोदावरी नर्मदा कावेरी, शरयू महेंद्र तनया, शर्मन्वती वेदिका क्षिप्रा वेत्र वती महा सुरनदी ख्याता जया गंडकी पूर्णा पूर्ण न जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल.
सावधान.
सोडून जाशी सोडून जाशी आज पित्याला, सोडून जाशी आज पित्याला, दाटुनी कंठ आला पित्याचा, दाटुनी कंठ आला. विसरू नको तू माय पित्याला, विसरू नको तू माय पित्याला, जा सुखाने रा मुली तू, जा सुखाने रा, आनंदाने रा मुली तू, आनंदाने रा मुली तू, शुभमंगल सावधान सावधान.
शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान.
आईच्या मनी दाटल्या आठवणी, अश्रू दिसे लोचनी, भावंडाशी विसरू नकोस तू मुली, जाशी पती च्या घरी रागाने कुणी बोलिले क्वचितही, सोडू नको नम्रता, जा मुली तू दिल्या घरी, सुखी राहा हो बोनिया सुश्रिता शुभमंगल.
सावधान.
वधूवराच्या दोन कुळाचे, वधूवराच्या दोन कुळाचे मिलन हे शुभदिनी, मिलन हे शुभदिनी, बोला शुभमंगल शुभदिनी.
बोला शुभ मंगल शुभ दिनी, बोला शुभ मंगल शुभ दिनी.
कंठ दाटला मनी आठवल्या, कंठ दाटला मनी आठवल्या बालिश त्या आठवणी, बालपणीचा खेळ संपला झाली सग गृहिणी. बाळ पोथी हाती ग तुझ्या, बाळ भाषा बदली, श्री गणेशा गिरवीत होतो हात तुझा धरुनी. जाई जुईचे फुल फुललेले होते माझ्या अंगणी, आज समर्पित केले तुला ग पतिराया चरणी. बाग फुलवितो संसाराची पतीच देव मानुनी, हीच विनवणी करीतो तुला ग नांद तू सासरी. शुभमंगल
सावधान.
शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.
शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान.
भावाला दूर ठेवू नको, बहिणीला परक मानू नको, भावाला दूर ठेवू नको, बहिणीला परक मानू नको. आठवण ठेव तू बाबा बहिणीची, आठवण ठेव तू भावा बहिणीची. साजली जन्मोजन्मीची जोडी,
साजली जन्मोजन्मीची जोडी, साजली जन्मोजन्मीची जोडी.
नवऱ्याच्या आज्ञेत राहतू, सासू सासऱ्यांच्या सेवेत राहतू. नवऱ्याच्या आज्ञेत राहतू, सासू सासऱ्यांच्या सेवेत राहतू. आठवण ठेव तू या माहेराची, आठवण ठेव तू या माहेराची. साजली जन्मोजन्मीची जोडी,
साजली जन्मोजन्मीची जोडी, साजली जन्मोजन्मीची जोडी.
आईची छाया अंगावर ठेव तू, बापाची माया विसरू नको तू. आईची छाया अंगावर ठेव तू, बापाची माया विसरू नको तू. आठवण ठेव तू आई बापाची, आठवण ठेव तू आई बापाची. साजली जन्मोजन्मीची जोडी,
साजली जन्मोजन्मीची जोडी, साजली जन्मोजन्मीची जोडी.
शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान,
शुभ मंगल सावधान, सावधान, शुभ मंगल सावधान, सावधान, शुभ मंगल सावधान.
विघ्नेश्वर विघ्नं विदूरकारी, निर्विघ्न कार्या सकलार्थ सिद्धी. विघ्नेश्वरो नाम हरीश कुंजो, वधूवराद्या शुभदान ददातु शुभमंगल.
सावधान,
रडून रडून डोळे लाल झाले मुलीचे, कवन कतील सारे दुःख त्या माऊलीचे. जनी चरण कन्या वंदुनी दूर जाय, पुशित पुशित डोळे पांतली माय मागे. शुभमंगल.
सावधान,
उशीर बहुत झाला बैसगे वाहनात, तिळभर धरू नको तू खेद आता मनात. जगाची रूढी बोलती हा विवाह, परी नको सोडू तू अमृताचा प्रवाह. शुभमंगल.
सावधान.
मधुर मधुर वाद्य वाजती मोददाय वधूवर करिमाला घेऊनी सज्ज होय जवळ जवळ आली घडी मिलनाची उदित मुदित प्रेमे भेट दोन्ही जीवांची शुभमंगल.
सावधान.
चांदण्यात चांदणे पौर्णिमेचे लुगड्यात लुगडे हे पैठणीचे नवे लुगडणे साया हरीश वाटे पती चंद्र माऊली पाहुनी लाज वाटे शुभमंगल.
सावधान.
रमत गमत येता आज नवर देव चढत चढत जाई नवऱ्या मुली सचेव भरत भरत आली वेळ मुहूर्ताची भरत भरत आली वेळ मुहूर्ताची सरत सरत येई घटिका विवाहाची शुभमंगल.
सावधान.
तदैव लग्नं सुदिनं तदेव तारा बलं चंद्र बलं तदेव विद्या बलं दैव बलं तदेव लक्ष्मीपते ते गृह्यं स्मरामि शुभमंगल.
सावधान सावधान सावधान.